सर आमचं काय केलं बघा, अं, आम्ही खेडून बोलाले हो.
अच्छा.
हा, गंगाखेड तालुका, अं, गंगाखेड जिल्हा परभणी.
हा हा बोला.
ते मध्यवर्ती बँकेतल्या मॅनेजरनं नाही का आमच्या खात्याला एका मृत व्यक्तीचं अं, हे जोडलंय, अं, आधार कार्ड लिंक केलंय आणि पैसे उचलले.
कुणी?
आम्ही गेला आम्ही गेला आणि सांगितलं त्याला असं असं, मग एक खिडकीला जा, तहसीलमध्ये जा असं आम्हाला सांगितलं.
हा
तिथून पण जाऊन आम्ही आणलं. मग त्या क- त्या खात्याचा नंबर आणला, त्या सगळं आणलं आणि त्यांना समोर ठेवलं. फक्त सहा हजार टाकले बघा. तर मोदीचे हप्ते आठ उचललेले आहेत आणि दुसरे काही दहा हजार आणखीन जमा आहेत, तर ते टाकी नाही बघा आमच्या खात्यावर, त्याच खात्यावर आहेत.
हा. टोटल किती रुपये होते तुमच्या खात्यावर?
मोदीचे आलेले काही होते सर हा हप्ते आमचे काही नाही, आम्ही शेतकरी आहेत माणसं. अं, मोदीचे हप्ते नाहीत का आता आहेत किती मामा शिंदेचे हप्ते, विमा काय अनुदान हेच काय ते शेतकरी आहेत आम्ही.
हा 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 हा.
तर त्याच्यातले ते आज दोन वर्ष पण असंच केलं सर, दोन हजार एकोणीस ला.
हम्म.
त्यावेळेस म्हणलं गबसा म्हणून आम्ही गबस लावा, माणसं म्हणजे जाऊ द्या म्हणले एवढी भार, तेव्हा पण सतरा हजार उचलले सर. मग ते कुणाला काय करले की काय नाही की मृत व्यक्तीचं आहे. मग त्या मृत व्यक्तीला आम्ही जाऊन फोन केला, बोलून आणलं. ते म्हणलं माझी आई मेलेली आहे, वडील पण मेलेला आहे, मी आता येतो मृत्यूपत्र घेऊन, मला काहीच माहित नाही म्हणलं. मग मॅनेजर हे असं करायला बघा का हा
म्हणजे कस कुणी जॉईन केलं मग ते? आधार कार्ड कुणी जॉईन केलं?
मॅनेजरनं केलं बघा. हे आधार कार्ड लिंक केलंय आमच्या खात्याला, म्हणजे म्हणजे आमच्या मालकाचं खातं आहे, त्यांच्या खात्याला आधार कार्ड लिंक केलंय त्या बाईचं, मेलेल्या बाईचं.
हा हा हा.
ते सगळं काढलं आम्ही जाऊन, तिचं आधार कार्ड काढलं ते, आणि तेव्हा मग आता हे टाकलं, पण पैसे टाकीना बघा ते त्या त्या खात्यावर इकडं.
अच्छा, तुम्हाला
हा
तुम्हाला अमाऊंट माहित असेल ना तुमच्या खात्यावर किती होतं?
आमच्या आ- मोदीचे हप्ते आलेले आठ हजार होते, तर सहा हजार टाकले बघा त्यांना, दोन हजार त्या खात्यावरच आहेत. हा टाकतो टाकतो अ, अ, टाकतो टाकतो म्हणले, टाकले नाहीत आणखीन बघा.
सहा हजार उचलले का त्यांनी?
आणि दहा हजार आहेत ते हा रोजगार हमी योजना नसते का बघा, ते पडलेले आहेत सर.
हा हा हा.
मग ते पण त्यांना नाही टाकले सर.
हम्म,
पण अं, म्हणजे अं, त्या सरपंचानं आहे का नाही, अं, त्या सरपंचासंगच काय करते की सर हे बघा मॅनेजर, ते सरपंचानं आमचं नाव वगैरे लावलेलं आहे, आम्ही काही काम केलं नव्हतं, पण ते आमच्या खात्यावर पैसे आले आहेत, ते पण टाकले नाहीत त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
हा दहा हजार ते आहेत सर आणि हे दोन हजार आहेत,
म्हणजे टोटल बारा हजार रुपये.
बारा हजार हो. आज दोन वर्षी पण असं केलं तर सतरा हजार उचलले होते सर, त्यावेळेस आम्ही गबस लाव.
अच्छा. हम्म, हम्म. अं, कोणत्या बँकेत अकाउंट आहे?
मध्यवर्ती सरकारी बँक आहे सर ती, मध्यवर्ती शेतकऱ्यांचे पैसे पडतात का ती बँक आहे.
अच्छा.
हा सरकारी आहे, मध्यवर्ती बँक आहे बघा, मध्यवर्ती.
मॅनेजरचा नंबर आहे का?
हा मॅनेजर अहो ते काचात असते सर, येऊ देत नाही आणि बोलत बी नाही, नाही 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 असं बाहेरूनच काय ते त्याला बोलावं लागते. आणि पोलीस केस विकायला गेलं तर चांगल्या माणसाचीच केस घेते सर, सामान्य माणसाची तर केसच घेत नाही. त्याच्यामुळे आम्ही गेले आज दोन वर्ष असंच शांत बसला. आता पण त्यानं तसंच केलं सर.
हम्म,
म्हणजे मृत व्यक्तीचं नाव खातं आहे ना बघा ना, आता बघा मृत व्यक्तीचं कुठं खातं असते का? आणि त्या मेलेल्या माणसाला त्या वड लेकाला आम्ही गेला बोलाय, ती म्हणलं मला माहित पण नाही म्हणला, माझी आई मरून अन वडील मरून सहा वर्ष झाले म्हणला, मी कुठे येतो म्हणला मृत्यूपत्र घेऊन. मग मॅनेजरकडे गेला, की बाहेरूनच बोललो आम्हाला, टाकतो टाकतो म्हणलं, फक्त सहा हजार टाकले बघा.
हम्म, हम्म, हम्म.
मॅनेजरचा नंबर भेटेल का त्या?
हा
मॅनेजरचा नंबर भेटेल का?
बरं, आम्ही बँकेत गेला सर फोन.
चालतंय, बँकेत गेल्यावर मला फोन लावा, मी बोलतो त्यांना.
बरं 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 हो बरं बरं.
हो हो चालतंय. हो.
फोन पहिला लागला नाही सचिन भाऊचा, हे लागला म्हणून आहे का नाही फोन चालू राहू द्या, म्हणजे लागायचा नाही.
हम्म. नाही, कंटिन्यू चालूच आहे.
बरं बरं.
हो हो. नमस्कार सर.
हा बोला की.
विशाल भंडारे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा
विशाल भंडारे बोलतोय म्हटलं, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला की.
ती काय काय विषय यांचा, त्या यांच्या बँकेच्या पासबुकला कोणतरी अं,
त्यांचं त्यांचं काय झालेलं आहे माहिती आहे का? त्यांच्या त्यांचे पेमेंट आहे दुसऱ्या अकाउंटला आधार बेसवर गेलेलं आहे.
हा हा हा.
हा मग त्यांच्या अकाउंटला जी शिल्लक होती ते आम्ही यांच्या अकाउंटला ट्रान्सफर केले पैसे आता पीएम पीएम किसानचे.
अच्छा
आता ते एमआरईजीएस चे पैसे त्या बाईच्या खात्यात, यांचे पैसे एमआरईजीएस त्या बाईच्या खात्यात गेले म्हणाले ते.
अच्छा.
मी म्हणलं काय ते प्रूफ द्या म्हणलं.
हा हा
त्या प्रूफ जसं हे तू यांनी प्रूफ आणलं हो ना, जसं यांनी प्रूफ आणलं होतं पीएम किसानचं तसं ते याचं आणा म्हणलं एमआरईजीएसचं. ते करतो म्हणलं ट्रान्सफर देतो म्हणलं करून खाते जमा असले तर.
हा हा हा. अच्छा अच्छा.
हा
चालतंय, करा तेवढं सहकार्य त्यांना.
हो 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 करतो.
हो हो.